Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. नाशिकमध्ये महायुतीचा अद्यापही उमेदवार जाहीर न झाल्यामुळं सर्व राजकीय पदाधिकाऱ्यांचं महायुतीचे उमेदवार कोण याकडे नाशिककरांचं लक्ष लागलंय. दोन मेला शक्तीप्रदर्शन करून महायुतीचे उमेदवार जाहीर होणार असल्याची प्रतिक्रिया मंत्री गिरीश महाजन तसंच शिवसेना जिल्हाध्यक्ष अजय बोरस्ते यांनी केली.
ही चर्चा इथे झालेली नाही आणि तिथे होणारही नाही. अन्य मुख्यमंत्री आहेत, एकनाथजी शिंदेसाहेब आहेत, आमचे मान्य देवेंद्रजी आहेत, मान्य अजित साहेब आहेत, ते ज्या बाबतीमध्ये निर्णय या ठिकाणी करतायत आणि इथे होत असेल तर मग वरतून हायकमांडकडून तो निर्णय आमच्या पार्लमेंटरी बोर्ड या ठिकाणी मला वाटतं आजही मुंबईतले वगैरे सगळे निर्णय झालेले आहेत. आज किंवा उद्यापर्यंत नाशिकच्या जागेचा निर्णय हाही या ठिकाणी अपेक्षित आहे. पण आज आम्ही सगळे पक्षीय नेते पदाधिकारी या ठिकाणी बसलो होतो आणि यातून पुढची रणनीती कशी राहील, म्हणजे परवा आम्हाला फॉर्म भरायचा आहे, तीन तारीख शेवटची आहे, उद्याची सुटी एक मेची, म्हणजे दोन दिवस आता फॉर्म भरायला राहिलेले आहेत. त्यामुळे नाव जरी जाहीर झालं नसलं, पक्ष जरी जाहीर झाला नसला तरी आम्ही सगळी तयारी करून ठेवलेली आहे, सगळी तयारी केलेली आहे. म्हणजे अगदी तो रथ सजवण्यापासून असेल, झेंड्यांपासून असेल, पाण्याच्या व्यवस्थेपासून असेल, लोक कसे येतील जास्तीत जास्त मोठ्या संख्येत, ती सगळी रचना आम्ही त्या संदर्भामध्ये चर्चा आम्ही या ठिकाणी केलेली आहे. अतिशय मोठ्या संख्येमध्ये दिंडोरी आणि नाशिक या दोन्ही लोकसभा मतदारसंघातून कार्यकर्ते, मला वाटतं खूप रेकॉर्ड ब्रेक गर्दी ही दोन तारखेला नाशिक शहरामध्ये त्या ठिकाणी होईल आणि आम्ही अतिशय वाजत गाजत उत्साहामध्ये आम्ही हा फॉर्म त्या ठिकाणी भरू.
उमेदवारी अर्ज उमेदवारी जर समजा आधी घोषित झाली असती तर थोडासा वेळ मिळाला असता वातावरण निर्मितीला, असं वाटतंय.
नाही, ठीक आहे, थोडा उशीर झालेला आहे पण त्यामुळे काही फरक पडेल असं नाही आहे. आमच्याकडे संघटनात्मक काम अतिशय उत्कृष्ट आहे, आपल्याला माहिती आहे. आम्ही एकेका विधानसभा मतदारसंघामध्ये पंचवीस पंचवीस हजार कार्यकर्त्यांची टीम आमची तयार आहे. म्हणजे अगदी पन्ना प्रमुखापासून, ग्रुप प्रमुखापासून, वॉरियर असेल, सुपर वॉरियर असेल, वेगवेगळ्या आघाडीचे प्रमुख आहेत, पदाधिकारी आहेत, सगळी पंचवीस पंचवीस हजार कार्यकर्त्यांची टीम आमच्याकडे एका फोनवर त्या ठिकाणी तयार असते. त्यामुळे आत्ता आमची तयारी नाही का नाव कोणाचं होईल, नावाला आमच्याकडे काही महत्त्व नाही, नाव कुणाचंही येऊ द्या, पण आम्ही सगळे महायुतीचं काम करणार आहोत. पक्ष कुठलाही आला, नाव कुणाचं उमेदवारचं आलं तरी आमचं शेवटी अंतिम हेतू जो आहे उद्दिष्ट आहे हे निवडणूक जिंकणं आहे. गेल्या वेळेपेक्षासुद्धा दोन्ही मतदारसंघामध्ये नाशिक आणि दिंडोरीमध्ये आम्ही अधिक मताधिक्य या ठिकाणी घेऊ आणि दोन्ही जागा निवडून आणून आम्ही दिल्लीला पाठवू. मोदीजींना जे चारशे पारचं आमचं स्वप्न दाखवलेलं आहे, बघितलेलं आहे आम्ही सगळ्यांनी, ते आम्हाला पूर्ण करायचं आहे.
खरं तर आजची बैठक ही अत्यंत उत्साहात पार पडली. आदरणीय गिरीशजी महाजन या ठिकाणी उपस्थित होते, महायुतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. दोन तारखेला महायुतीच्या दोन्ही उमेदवारांचा अर्ज भरायचा आहे, त्यासाठीचा नियोजनाचा विषय होता. यानंतर नाशिकमध्ये कुठल्या पद्धतीने प्रचार यंत्रणा उभी करायची त्या संदर्भातला विषय होता. आणि हा जो एक समन्वय आहे हा अत्यंत कसा साधता येईल आणि क कुठल्या पद्धतीने करता येईल, कारण आता महायुतीचे सर्वच घटक पक्ष हे वाट बघतायत आणि मला असं वाटतं की उद्यापासून, उद्या एक मे महाराष्ट्र दिन आहे आणि उद्यापासून आपल्याला खऱ्या अर्थानं नाशिकमध्ये महायुतीचा झंझावात बघायला मिळेल.
एकमत झालंय का कुठल्या नावावर? तिन्ही पक्षांकडून कुठल्या नावावर एकमत होत आहे का?
मला असं वाटतं हे सगळं महायुतीची जी सुकाणू समिती ही सगळी ठरवेल आणि उद्या महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं आपल्याला निश्चितपणे महायुतीचा उमेदवार आपल्याला जाहीर होईल
म्हणजे महायुतीचा उमेदवार उद्या जाहीर होईल असं स्पष्ट दिसतंय.
असं मला अशी मला आशा आहे.
Thank you.
Yes.
Prakash Dhurve, Daksh police news, Nashik.